श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे दर्श अमावस्या आणि संध्याकाळी आपल्याला दिव्याचा एक उपाय करायचा आहे. बघा, आज रविवार आहे आणि आज दर्श अमावस्या ही दुपारी 2:30 वाजता संपणार आहे. पण आपल्याकडे हिंदू धर्मामध्ये उदया तिथीनुसार संपूर्ण दिवस तो अमावस्येचा मानला जातो किंवा कोणतीही तिथी असू द्या तर त्या तिथीचा तो संपूर्ण दिवस मानला जातो. तर त्यामुळे संध्याकाळी आपल्याला हा एक दिवा आपल्या घरासाठी अमावस्येच्या दिवशी लावायचा असतो. अमावस्या हा दिवस वाईट अजिबात नसतो. ज्या प्रकारे आपण लक्ष्मीपूजन इतका मोठा दिवस आपल्या पूर्ण वर्षातला लक्ष्मीपूजन हे आपण अमावस्येच्या दिवशी करत असतो, तर तुम्ही विचार करा, जर आपण प्रत्येक अमावस्येच्या दिवशी जर लक्ष्मी प्राप्तीसाठी काही उपाय केले, काही सेवा केल्या, तर बघा घरातलं जे काही दारिद्र्य, दुःख, अडचणी, कर्ज, दोष जे काही आहे तर ते खूप लवकर संपतं आणि माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावरती होऊन आपल्या घरातल्या भाग्योदय हा नक्कीच होतो. इतका प्रभावी असे हे अमावस्येचे उपाय असतात. अमावस्येच्या दिवशी काही लोक जे असतात तर ते तांत्रिक क्रियांसाठी सुद्धा हा दिवस वापरला जातो, पण आपण आपल्या घराच्या सुखासाठी आपल्याला हा दिवस जो आहे तर तो वापरायचा आहे. तर आपल्याला एक दिवा लावायचा आहे. दिवाच का? बघा, दिव्यामध्ये सकारात्मकता असते. दिवा हा आपल्याला बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक आपल्याला सांगत असतो. दिव्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक लहरी या खूप मोठ्या प्रमाणात वाढतात आणि ज्या निगेटिव्ह एनर्जी आहेत, ज्या नकारात्मक शक्ती आहेत तर त्या नष्ट होण्यासाठी खूप लवकर मदत होत असते. आणि माता लक्ष्मीला दिवा हा अतिशय प्रिय असतो. तर त्यामुळेच आपल्याला हा एक दिवा जर आपण घरामध्ये लावला तर नक्कीच याचे फायदे हे आपल्याला होत असतात. फक्त आपल्या मनामध्ये कुठेतरी किंतु परंतु आल्यामुळे काय होतं की मग त्या गोष्टींचा फायदा, त्या सेवेंचा फायदा आपल्याला होत नाही. त्यामुळे आपल्याला जर त्या गोष्टींचा फायदा पाहिजे असेल तर आपल्या परमेश्वरावरती आपली दृढ विश्वास, आपलं दृढ श्रद्धा जर असेल तर नक्कीच त्या गोष्टींचा आपल्याला फायदा होत असतो. तर आपल्याला हा जो दिवा आहे कशा पद्धतीने लावायचा आहे याची आपण माहिती घेऊया. तर काय करायचं आहे बघा, तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा हा तुम्ही मातीची पंती जरी घेतली तरीही चालेल. आता हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला 4 मुखी लावायचा आहे. एकाच दिव्यामध्ये तुम्हाला 4 वाती टाकायच्या आहेत. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण अशा 4 वाती तुम्हाला टाकायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला या दिव्यामध्ये तूपच टाकायचं आहे. शुद्ध गाईचं जे तूप असतं तर तेच टाकायचं आहे. आता तूप नसेल तर काय करावं, तर तिळाचं तेल असेल तर ते टाका, पण तुपाने माता लक्ष्मी खूप लवकर आकर्षित होत असतात. तर ह्याच्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे.
तूप टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला 2-3 वस्तू टाकायच्या आहेत, त्या म्हणजे 1 रुपयाचं एक नाणं, त्यानंतर एक लवंग, एक वेलची आपल्याला ह्या दिव्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर हा जो दिवा आहे ना तर तो घेऊन आपल्याला आपल्या घराचा, आता तुमच्या घरामध्ये तुमचा जो ईशान्य कोपरा असेल, तुमच्या हॉलमध्ये जो ईशान्य कोपरा असेल तर तिथे तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. आता तुम्हाला जर ईशान्य कोपरा घरामधला कळत नसेल तर तुम्ही सरळ देवघरासमोर हा दिवा प्रज्वलित करा, काही हरकत नाही. तर घरातल्या ईशान्य कोपऱ्यामध्ये दिवा ठेवण्या अगोदर खाली अगोदर थोडेसे तांदूळ ठेवा किंवा मग फुलांच्या पाकळ्या जरी ठेवल्या तरीही चालेल आणि त्यावरती तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा, आसन टाकायचं, दिव्याला नमस्कार करायचा, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आणि त्यानंतर तेथे दिव्यापाशी बसूनच आपल्याला श्री सुक्तमचा पाठ करायचा आहे. लक्ष्मी प्राप्तीतले अडथळे दूर करण्यासाठी श्री सुक्तम ही अतिशय अतिशय उच्च कोटीची सेवा असते, त्यामुळे आपल्याला श्री सुक्तमचा पाठ करायचा आहे. एक पाठ तुम्ही करू शकता, शक्य झालंच तर तुम्हाला श्री सुक्तमचे 3 पाठ करायचे आहे. म्हणजे प्रथम श्री सुक्तम वाचायचं, फलश्रुती तिसऱ्या वेळेस वाचायची. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. दिवा प्रज्वलित आहे तोपर्यंत तो चालूच राहून द्यायचा. दिवा विझल्यानंतर म्हणजे शांत झाल्यानंतर दिव्यातलं जे साहित्य आहे तर ते निर्माल्यात टाकायचं. जे 1 रुपया आहे तर तो 1 रुपया काढून घ्यायचा आणि त्यानंतर तो आपल्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये म्हणा तर तिथे आपल्याला तो ठेवायचा आहे. बाकीचं सर्व साहित्य उरलेलं निर्माल्यात टाकायचं आहे. दिव्याच्या खाली जर तांदूळ ठेवलेले असतील तर ते पक्ष्यांना घालायचे, फुलांच्या पाकळ्या जर ठेवलेल्या असतील तर त्या आपल्याला निर्माल्यात टाकायच्या आहे. तर अशा पद्धतीने अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत हा दिवा लावायचा आहे. दिवा कधी लावायचा तर तुम्ही संध्याकाळी 5 नंतर लावू शकता. माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये आगमनाचा जो काळ असतो तर त्या कालावधीमध्ये तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. लावून बघा, अखंड माता लक्ष्मीची कृपा होईल आणि याचा अनुभव तुम्हाला नक्कीच येईल. प्रत्येक अमावस्येला उपाय करायचा असतो, असं नाही की आपण एक अमावस्या केला आणि दुसऱ्या अमावस्येला सोडून दिला, असं नाही. वर्षामध्ये ज्या 12 अमावस्या असतात त्यापैकी आपण कमीत कमी 5 ते 6 अमावस्या हा जो उपाय आहे तो केला पाहिजे. आता ह्या अमावस्येपासून सुरुवात केली तर प्रत्येक महिन्यातील अमावस्येला तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. करून बघा, 5 ते 6 अमावस्या करा, बघा याचे रिझल्ट नक्कीच तुम्हाला 100% मिळतील आणि ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत ना तर त्या नष्ट होतील. आता मी म्हणणार नाही की तुमच्याकडे करोडोने पैसे येईल, पण आपल्या कष्टानुसार आपल्या नशिबाची आपल्याला साथ मिळेल आणि आपल्या घरामध्ये पैसे हे टिकतील. टिकतील म्हणजे काय, खूप आपल्याकडे पैसा येतो, लाखोने पैसा येतो, महिन्याला पगार येतो, पण महिन्या संपेपर्यंत जर तो पगार पुरतच नसेल तर मग आपण काय करणार. त्यामुळे पैसा येईल तो स्थिर राहील, घरातला आजारपण संपेल, दुःख संपेल, घरातल्या अडचणी संपतील, वादविवाद संपतील आणि त्यावेळेस समजून जायचं की आता आपल्यावरती माता लक्ष्मीची कृपा झालेली आहे. तर नक्की हा जो उपाय आहे करून बघा.
जर काही अडचण येत असेल, सुतक पिरियड्स असेल तर पुढच्या अमावस्येपासून केला तरीही चालेल. सुतक पिरियड्समध्ये हा उपाय तुम्हाला करता येणार नाही आणि पुढच्या अमावस्येपासून सेम जर तुम्ही उपाय सुरू केला तर 5 अमावस्या तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. दिवा थंड झाल्यानंतर लगेच उचलला तरी चालेल किंवा मग उद्या सकाळी म्हणजेच सोमवारी सकाळी जरी उचलला तरीही चालेल, काही हरकत नाही. तर अमावस्या ही 2:30 वाजेपर्यंत आहे, पण तुम्ही हा उपाय संध्याकाळीपर्यंत करू शकता. नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल आणि माता लक्ष्मीची अखंड कृपा होऊन आपल्या घराचा भाग्योदय हा नक्कीच होईल. आपल्या घराची, आपल्या पतीची, आपल्या मुलांची खूप मोठ्या प्रमाणात प्रगती होईल. ज्या काही अडचणी येत आहेत ना, बघा घरामध्ये सतत आजारपण, एक व्यक्ती आजारी पडला की दुसरा आजारी पडतो, दुसरा आजारी पडला की तिसरा आजारी पडतो, तर त्या अडचणीसुद्धा संपेल आणि अखंड माता लक्ष्मीची आपल्यावरती कृपा होईल. माता लक्ष्मी म्हणजे फक्त पैसाच असं नाही, माता लक्ष्मी म्हणजे सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, आयु, आरोग्य हे सर्व माता लक्ष्मी असतं. एक वेळेस थोडासा पैसा आपल्याकडे कमी असला तरी चालेल, पण घरामध्ये शांती आपल्याला पाहिजे असते आणि ज्यावेळेस घरामध्ये शांती असते तर त्यावेळेस आपोआपच लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते आणि तिची आपल्यावरती कृपा होते. तर नक्की हा जो उपाय आहे करून बघा, नक्कीच याचे फायदे तुम्हाला मिळेल. हा उपाय तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा. होईल तेवढे सेवा आणि होईल तेवढे आजचे उपाय करण्याचा प्रयत्न करा. 1 ते 2 दिवसापासून माझी तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळे आपले व्हिडिओ येत नाही आहे, पण आता रेग्युलर आपले व्हिडिओ येतील तर नक्कीच व्हिडिओ चेक करत चला. श्री झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.